नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावीमधील आपण गणित भाग 2 या विषयातील आज घटक वर्तुळ अभ्यासणार आहोत. या वर्तुळामध्ये उपघटक म्हणून आपण वर्तुळ कंस, केंद्रीय कोन, कंसाची एकरूपता, कंसाच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म व त्यांचे प्रमेय अभ्यासणार आहोत. हे सर्व घटक आपण बघणार आहोत. त्यापूर्वी आपल्याला काही पूर्वज्ञान माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वर्तुळाशी संबंधित संकल्पना, त्यांचे स्पर्शिकेचे गुणधर्म, एकरूपतेच्या कसोट्या आणि इतर स्पर्श वर्तुळे किंवा वर्तुळ कंस हे दोन्हीही आवश्यक आहे. या पाठात आपल्याला अध्ययन निष्पत्ती पाहायची आहे, वर्तुळ कंस जाणणे आणि त्याचा दैनंदिन जीवनामध्ये वापर करणे, तसेच केंद्रीय कोन जाणणे, त्यांचे गुणधर्म अभ्यासणे, कंसाची एकरूपता अभ्यासणे, कंसांच्या मापाच्या बेरजेचा गुणधर्म अभ्यासणे हे या पाठाच्या नंतर आपल्याला सर्व गोष्टी मिळणार आहे. इथे आपण पहिल्यांदा पाहतो वर्तुळ कंस. वृत्तछेदिकेमुळे वर्तुळाचे दोन भागात विभाजन होते. यापैकी कोणताही एक भाग आणि वृत्तछेदिकेचे वर्तुळावरील बिंदू यांनी मिळून होणाऱ्या आकृतीला वर्तुळ कंस म्हणतात. पहा, इथं रेषा AB मुळे या वर्तुळाचे दोन भाग तयार झालेले आहेत, एक AXB आणि दुसरा AYB. यातला कोणताही एक भाग हा काय आहे, वर्तुळ कंस म्हणूनच आपण बघणार आहोत. वर्तुळ आणि वृत्तछेदिका यांच्या छेदनबिंदूंना कंसाचे अंत्यबिंदू किंवा कंसाची टोके म्हणतात. वृत्तछेदिकेच्या ज्या बाजूला वर्तुळ केंद्र असते त्या बाजूच्या कंसाला विशाल कंस आणि विरुद्ध बाजूच्या कंसाला लघुकंस म्हणतात. पहा, वर्तुळ केंद्र कोणत्या भागामध्ये आहे, तर वायच्या बाजूला आहे, म्हणून आकृतीमध्ये कंस AYB हा विशाल कंस आहे आणि ज्या भागामध्ये वर्तुळ केंद्र नाही तो भाग कोणता आहे, तर एक्सच्या बाजूचा म्हणजेच AXB हा जो कंस आहे हा काय आहे, लघुकंस आहे. ज्या भागात वर्तुळ केंद्र आहे तो विशाल कंस आणि ज्या भागामध्ये वर्तुळाचं केंद्र नाही तो लघुकंस. एखाद्या वर्तुळ कंसाचे नाव हे तीन अक्षरे वापरून लिहिण्याने तो नेमका समजतो, परंतु काही संदिग्धता निर्माण होत नसेल तर लघुकंसाचे नाव त्याचे अंत्यबिंदू दर्शवणाऱ्या दोन अक्षरांनी लिहितात. पहा, इथं उदाहरणार्थ आकृतीमधील AXB हा कंस AB असाही लिहितात.
इथं आपण बघणार आहोत केंद्रीय कोन. केंद्राजवळ तयार झालेला कोन हा केंद्रीय कोन असतो. पहा, इथं कोन AOB हा काय आहे तर केंद्रीय कोन आहे आणि त्याच्या समोर जो APB हा आहे लघु वर्तुळ कंस आणि नंतर तयार झालेला AQB हा काय आहे? विशाल वर्तुळ कंस. इथे पहा, ज्या कोणाचा शिरोबिंदू वर्तुळ केंद्रावर असतो त्या कोनाला केंद्रीय कोन म्हणतात. आपण हे इयत्ता 8वीमध्ये पण अभ्यासलेलं आहे. जिथं केंद्रबिंदू आहे तिथं जर कोन तयार झाला तर त्यांना काय म्हणायचं आहे? केंद्रीय कोन असं म्हणायचं आहे. इथं वर्तुळ केंद्र O असून AOB हा काय आहे? केंद्रीय कोन आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत कंसाचे माप. पहा, आपण इथे लहानपणी अभ्यासलेलंच आहे की प्रात्यक्षिकद्वारे आपण अभ्यासलेलं आहे. कसं तर दोन जर वर्तुळ कंस असतील तर त्यांची मापं जर काढायची असतील तर काय करणार आपण? दोन तीन वर्तुळ कंस छोटे छोटे जर तयार झाले असतील तर त्यांची बेरीज करणार. इथे पहा, लघुकंसाचे माप त्याच्या संगत केंद्रीय कोनाच्या मापा इतके असते. आकृतीमध्ये आपल्याला AOB चे माप काय आहे? थिटा आहे, म्हणून लघुकंस AP चे माप सुद्धा काय आहे? थिटाच आहे, कारण जेवढं केंद्रीय कोनाचं माप असतं तेवढंच त्याच्या संबंधित लघुकंसाचं माप असतं. नंतर विशाल कंसाचे माप हे कसं काढणार तर 360 अंश वजा संगत लघुकंसाचे माप. वरील आकृतीमध्ये बघा, विशाल कंस AQB चे माप बरोबर 360 अंश वजा कंस APB चे माप बरोबर 360 वजा थिटा. त्यानंतर तिसरा आहे अर्धवर्तुळ कंसाचे माप म्हणजेच अर्धवर्तुळाचे माप किती असते ते तर 180 अंश असते आणि पूर्ण वर्तुळाचे माप 360 बरोबर. तर वर्तुळ कंसाचे आपण इथं संबंधित मापं बघितलेली आहेत. याच्यावरती आता आपल्याला पुढचा भाग जो बघायचा आहे तो कंसाची एकरूपता. कंसाची एकरूपता म्हणजेच काय असणार आहे पहा, तर जेव्हा दोन प्रतलीय आकृत्या एकमेकांशी तंतोतंत जुळतात तेव्हा त्या आकृत्या एकमेकांशी कशा असतात? एकरूप असतात असे म्हणतात. एकरूपतेच्या या संकल्पनेच्या आधारे आपल्याला काय करायचं आहे? दोन समान कोन जर असतील तर त्यांना आपल्याला एकरूप असं म्हणतो आपण. मग त्याचप्रमाणे दोन कंसांची मापे जर समान असतील तर ते कंस कसे असतील? एकरूप असतात का हे आपल्याला बघायचं आहे. हे कसं ठरवणार तर इथे पहा कसं ठरवता येईल हे, तर दोन कंसांच्या त्रिज्या आणि त्यांची मापे समान असतात तेव्हाच ते दोन कंस एक परस्परांशी एकरूप असतात. म्हणजे काय काय गरजेचं आहे तर त्रिज्या पण एकरूप पाहिजे आणि कोनसुद्धा एकरूप पाहिजेत. मग इथं असं कोण आहे सांगा या आकृतीमध्ये, तर कंस DE व कंस GF हे एकरूप आहेत. कसं पहा तर त्रिज्यासुद्धा समान आहेत आणि त्यांचे कोनही 70-70 अंशाचे आहेत. म्हणजेच कसं लिहिणार आपण हे, तर कंस DE एकरूप कंस GF असं दर्शवणार आहोत. कारण इथं पहा दोन्ही त्रिज्या DC आणि DE त्याचप्रमाणे CG व CF हे काय आहेत, त्रिज्या एकरूप आहेत आणि त्यांनी केलेला केंद्राशी कोन हा सुद्धा किती आहे, 70 अंश मापाचा आहे. त्याच्या शेजारी असलेला 40 अंश हा सेम नाही आहे, म्हणजे समान नाही आहे. त्यामुळं हे काय असणार नाही, तिकडचा जो IJ हा कंस आहे हा एकरूप असणार नाही. इथं जे DE आणि GF जे आहेत यांच्या त्रिज्या कशा आहेत, तर एकरूप आहेत आणि कोन जो केंद्राशी केलेला आहे तो सुद्धा कसा आहे, एकरूप आहे. त्याच पद्धतीने आपल्याला सांगता येईल की एकरूप कंस कोणकोणते आहेत. इथे आपल्याला कंसांच्या मापांच्या बेरजेचा गुणधर्म अभ्यासायचा आहे. पहा इथं तुम्हाला आकृती दिसते ज्याच्यामध्ये A B C D E हे काय आहेत, बिंदू केंद्रावर म्हणजे वर्तुळावरती आहेत आणि हे जे बिंदू आहेत यामुळं या वर्तुळाचे काय तयार झालेले आहेत, छोटे छोटे तुकडे तयार झालेले आहेत, म्हणजेच कंस तयार झालेले आहेत. आपण या प्रकारचा खेळ लहानपणी खेळलेला आहे की बांगड्यांच्या ज्या छोट्या काचा आहेत त्या जुळवून आपल्याला वर्तुळ बनवता येईल. मग छोटी जे तुकडा आहे किंवा बांगडीचा भाग आहे त्याला आपण कंस म्हणू शकतो. तसंच इथं आपल्याला AB, BC, CD, DE आणि AE मिळून काय होणार आहे, पूर्ण वर्तुळ आपल्याला तयार झालेलं पाहायला मिळणार आहे. त्याच पद्धतीने आपल्याला कोणता भाग पाहिजे त्याच्यावरती इथं आपण कसं लिहू शकतो बघा, तर मापकंस ACE कसं लिहिणार, तर मापकंस ABC अधिक मापकंस CDE, म्हणजे सामायिक बिंदू आणि एकच बिंदू त्याच्यामध्ये सामायिक असेल तर आपल्याला त्या वर्तुळा म्हणजे कंसाच्या मापांची बेरीज करून त्या दोन कंसांची मापे वापरून त्यांची काय करता येईल, बेरीज करता येईल. इथे पहा कंस ABC आणि कंस BCE यांच्यामध्ये एकापेक्षा अधिक बिंदू सामायिक आहेत. म्हणजे बघा कोण कोण आहे, तर बी आहे आणि सी सुद्धा आहे. म्हणून कंस ABC आणि कंस BCE यांच्या मापांची बेरीज किती असणार आहे, कंस ABE एवढ्या मापा एवढी नसणार आहे. कारण दोन वेळा तो एकच बिंदू सामायिक असल्यामुळं त्या कंसांची बेरीज काय येणार नाही, एकसारखी येणार नाही.
आता याच्यावर आधारित प्रमेय बघा, एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप कंसांच्या संगत जीवा एकरूप असतात. बघा, एकच वर्तुळ आहे तर काय त्यांच्या जीवा कशा असणार आहेत? एकरूप असणार आहेत. मग इथं आपल्याला पक्ष काय दिला बघा, केंद्र बी असलेल्या वर्तुळात कंस APC एकरूप कंस DQE, आकृती दिसते तुम्हाला इथे. तर साध्य काय करायचं आहे, तर जीवा जी तयार झाली आहे AC ती आणि DE आपल्याला एकरूप दाखवायचे आहेत. इथं हे प्रमेय तुम्हाला पुस्तकामध्ये रिकाम्या जागाच्या स्वरूपात दिलेलं आहे. म्हणजेच तुम्ही काय करायचं आहे, हे तुम्ही स्वतः सोडवायचं आहे. तुमच्या जो अध्ययन अनुभव घेतलेला आहे तुम्ही त्याच्यावरून सोडवायचं आहे. पहा, इथे दोन त्रिकोण तयार झाले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण DBE. यामध्ये बाजू AB एकरूप बाजू DB, कारण एकाच वर्तुळाच्या त्रिज्या आहेत. त्याचप्रमाणे बाजू BC एकरूप बाजू BE, त्यासुद्धा एकाच वर्तुळाच्या एकरूप त्रिज्या आहेत. आणि कोन जे आहेत बघा, कोन ABC आणि कोन DBE ह्या एकरूप कंसाची व्याख्या, कारण आपल्याला काय दिलं आहे, APC एकरूप DQE, हे दोन समोरचे कंस कसे दिलेत, एकरूप, म्हणजेच केंद्रीय कोनाचा व्याख्येचा वापर करून हे दोन्ही कोन काय झाले, एकरूप झाले. आणि म्हणून हे दोन्ही त्रिकोण काय झाले, कुठल्या कसोटीनुसार एकरूप झाले पहा, तर त्रिकोण ABC एकरूप कोन त्रिकोण DBE बाकोबा कसोटीनुसार. आणि मग त्याच्यावरून आपण काय लिहू शकतो सांगा पहा, तर आपलं साध्य काय होतं, तर जीवा AC एकरूप जीवा DE, म्हणजेच आपलं एकरूप त्रिकोणाच्या संगत बाजू, याच्यावरून आपण हे काय केलेलं आहे, प्रमेय साध्य केलेलं आहे. हे कसं दिले पहा, तर इथं तुम्हाला दोन वर म्हणजे दोन्ही त्रिज्या एकरूप आहेत आणि कोन हा एकरूप आहे, याच्यावरून हे साध्य केलेलं आहे. इथे तुम्ही पूर्ण करून ती कृती लिहायची आहे. आता ह्याच्यावरती दुसरा प्रमेय आहे बघा, एकाच वर्तुळाच्या किंवा एकरूप वर्तुळांच्या एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. आता ह्याच्या आधी आपल्याला संगत कंस दिले होते एकरूप, तेच आता इथं आपल्याला दाखवायचे आहेत. पहा, पक्ष काय आहे, रेख PQ आणि रेख RS ह्या केंद्र O असलेल्या वर्तुळांच्या एकरूप जीवा आहेत, म्हणजे PQ आणि RS ह्या एकरूप आहेत. तर साध्य काय करायचं आहे, तर त्याच्या संगत जे कंस आहेत PMQ आणि RNS हे काय दाखवायचे आहेत आपल्याला, एकरूप दाखवायचे आहेत. पहा, इथं तुम्हाला हे दोन त्रिकोण तयार झालेले आहेत पहा, की OPQ आणि ORS.
आता हे आपल्याला काय करावे लागतील? दोन्ही त्रिकोण एकरूप दाखवावे लागतील. याची सुद्धा सिद्धता तुम्हाला तुम्ही विचार करून सोडवा अशा पद्धतीनं उपयोजित आहे, म्हणजे तुम्ही स्वतः सोडवून हे दाखवायचे आहे. आता आपण मात्र इथं पाहणार आहोत. पहा काय आहे, त्रिकोण OPQ आणि ORS मध्ये बाजू OP आणि बाजू OR या काय तर एकरूप वर्तुळाच्या त्रिज्या, त्याच्यानंतर OQ आणि OS यासुद्धा एकाच वर्तुळाच्या त्रिज्या म्हणजे त्या एकरूपच आहेत. आणि तुम्हाला पक्ष काय दिलेले आहे तर जीवा PQ जीवा RS हे एकरूप आहेत म्हणजे पक्ष, म्हणजेच हे दोन्ही त्रिकोण कोणत्या कसोटीनुसार एकरूप झाले पहा, तर बा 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 कसोटीनुसार हे दोन्ही त्रिकोण एकरूप झालेले आहेत. आणि म्हणून मग त्याच्यावरून काय लिहू शकतो आपण, कोन OPQ एकरूप कोन ROS एका म्हणजेच एकरूप त्रिकोणाचे संगत कोन. आणि मग हे संगत जर कोन असतील तर हे केंद्रीय कोन आहेत आणि त्यामुळं त्याच्या संबंधित ज्या कंस समोर तयार झालेला आहे कोणता, तर कंस PMQ एकरूप कंस RNS हे केंद्रीय कोनाच्या व्याख्येनुसार आपण काय दाखवलेले आहेत तर एकरूप दाखवलेले आहेत. पहा इथं दोन्ही त्रिकोण सुरुवातीला आपण कोणत्या कसोटीनुसार एकरूप दाखवले तर दोन त्रिज्या आणि एक जीवा, म्हणजेच तिन्ही बाजूंनी एकरूप म्हणजेच बाबा बा कसोटीनुसार एकरूप दाखवले आणि केंद्रीय कोनाच्या व्याख्येनुसार कंसही एकरूप दाखवलेले आहेत. हे दोन्ही प्रमेय अभ्यासल्यानंतर आता आपल्याला याच्यावरती आधारित काय करायचे आहेत, उदाहरण पाहायचे आहेत. पहा तर काय उदाहरण आहे, तर केंद्र O असलेल्या वर्तुळाचे ABC हे तीन बिंदू आहेत. तर काय शोधायचं आहे, तर या तीन बिंदूमुळे तयार होणाऱ्या कंसांची नावे लिहायची आहेत आपल्याला. आणि दुसरं काय करायचं आहे, कंस BC आणि कंस AB यांची मापे अनुक्रमे 110 अंश आणि 125 अंश असतील तर राहिलेल्या सर्व कंसांची मापे आपल्याला लिहायची आहेत. इथं पहा आकृतीमध्ये दिसतंय केंद्र O आहे आणि तुम्हाला इथं ABC हे काय दिलेले आहेत त्याचे बिंदू दिलेले आहेत. तर कंसांची नावं आपण कसं पण लिहू शकतो पहा, दोन अक्षरी किंवा तीन अक्षरी. तर पहिल्यांदा आपण असं लिहू शकतो कंस AB, कंस BC, कंस AC आणि मग इथं संपले दोन अक्षरी, मग कंस ABC, नंतर कंस ACB आणि कंस BAC. आता आपल्याला मापं काढायचे आहेत बघा. ABCचं माप कसं काढणार, तर ABचं जे माप आहे ते आणि BCचे जे माप आहे त्यांची बेरीज करावी लागेल. म्हणजेच किती येणार, 125 अंश अधिक 110 अंश बरोबर 235 अंश. ACचं माप कसं काढणार, तर आपल्याला आता ABCचं माहीत झालं आहे तर 360मधनं ABC वजा केलं की आपल्याला ACचं मिळणार आहे पहा. म्हणजेच 360मधून कंस ABCचं वजा माप केल्यानंतर 360 अंश वजा 235 अंश बरोबर किती आले, 135 अंश.
सॉरी 125 अंश. त्याचप्रमाणे आपल्याला कंस ACBचे माप बघायचं आहे, तर काय येणार आहे ते? तर यामध्ये 360 अंश वजा आपलं आत्ता जे मिळालेलं ACचं माप आहे ते 125 अंश वजा केल्यानंतर काय मिळणार आहे तर 235 अंश. म्हणजेच ACBचं माप आपल्याला किती मिळालं? 235 अंश. आणि BACचं माप आपल्याला बघायचं आहे. BACचं माप कसं काढणार? तर 360 अंश वजा 110 अंश म्हणजेच तुम्हाला किती मिळालं ते 250 अंश. तर यावरती आधारित इथं मूल्यमापन चाचणी तुम्हाला दिलेली आहे, ती तुम्ही स्वतः सोडवायची आहे आणि आपल्याला या पाठामधून काय काय समजलं त्याचं उपयोजन करून ही मूल्यमापन चाचणी सोडवून तुम्हाला कितपत या घटकाचा अभ्यास झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला कोणता घटक समजला नाही, कोणती उदाहरणं सोडवता येतात किंवा कोणती सोडवता येत नाही यांचं थोडासा काय करायचं आहे तुम्ही निरीक्षण करायचं आहे. आणि मग एखादा घटक जर समजला नसेल तर त्यावरती आधारित आपल्याला काय करायचं आहे, पुन्हा त्याचा अभ्यास करावयाचा आहे आणि मग चाचणी सोडवायची आहे.